नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प एकसष्टावे. नर्मदालयाच्या वसतिगृहात मध्य प्रदेशातील अलिराजपूर, बडवानी आणि खरगोन या जिल्ह्यातील वनवासी विद्यार्थी राहतात. यापैकी अलिराजपूर आणि बडवानी जिल्ह्यातील मुले नर्मदा परिक्रमा मार्गातील प्रसिद्ध अशा शूलपाणी की झाडी याच्या सातपुडा आणि विंध्याचल पर्वताच्या अतिदुर्गम भागातील आहेत. तिथे सरकारी शाळा आहेत, पण शाळेच्या फक्त इमारतीच अनेकदा बघायला मिळतात. अनेक ठिकाणी पाचवी किंवा आठवीपर्यंतच शाळा आहेत. त्यामुळे शिक्षक देखील स्वतःच्या मुलांच्या शिक्षणासाठी तिथे राहू इच्छित नाहीत. अशी ही अनेक मुलं नर्मदालयाच्या वसतिगृहात राहू इच्छितात. आमच्याकडे ते येतात तेव्हा कुपोषणाच्या जोडीला अंगभर खरूजही घेऊन येतात. योग्य पोषक आहार आणि वैद्यकीय उपचाराने सहा महिन्यातच त्यांच्या तब्येती सुधारतात आणि खरूजही जाते. पण शालेय अभ्यासाच्या बाबतीत सुरुवातीला आनंदच असतो. काही ठिकाणी पाचवीपर्यंत तर काही ठिकाणी आठवीपर्यंत सरकारी शाळेत शिक्षण घेऊनही त्यांना जेमतेम हिंदी मुळाक्षरेच वाचता येतात. अत्यंत चुणचुणीत अशी ही मुलं अगदी गुण्यागोविंदाने नर्मदालयात राहतात. नर्मदालय परिवाराचे ते आता अविभाज्य अंग झाले आहेत. अभ्यासाबरोबरच नववी दहावीची मुले काही व्यवसाय कौशल्यही शिकतात. कोविड एकोणावीसमुळे बावीस मार्च दोन हजार वीसपासून लॉकडाऊन लॉकडाऊन सुरू झाले. नाईलाजाने या मुलांना त्यांच्या घरी पाठवावे लागले. या घटनेला तीन महिने होऊन गेले होते. मुलांना नर्मदालयाची आठवण यायची आणि आम्हालाही मुलांची आठवण यायची. अनेक पालकांचे फोन येत, दीदी, मुलांच्या शाळेचं अभ्यासाचं काय करायचं? आमच्याकडे मोबाईलला रेंज मिळत नाही. तुम्हाला फोन करायचा तरी खूप दूरवर जावं लागतं. सगळ्यांकडे स्मार्टफोन पण नाही. मग मुलांनी ऑनलाईन अभ्यास तरी कसा करायचा? खरं तर ही ऑनलाईन अभ्यास काय भानगड आहे हे त्यांना अजूनही समजलेलंच नाही. लॉकडाऊननंतर आर्थिक परिस्थिती इतकी वाईट झालेली आहे की मुलांची खाण्यापिण्याची पण आबाळ होते. शेवटी एक दिवस हिंमत करून या मुलांच्या घरी गेले. सोबत आमचा प्रकल्प समन्वयक दिग्विजय आणि शंकर केवट, उदित केवट हे दोन कार्यकर्ते होते. बडवानी जिल्ह्यातील बोरखेडी, कुली, लाईझापी या गावांना भेटी देत आम्ही सेमलेटला पोहोचलो.
सेमलेट या गावापर्यंत आता रस्ता झाला आहे. तिथपर्यंत आम्ही गाडीने गेलो. सेमलेट हे शूलपाणीच्याच जंगलातलं गाव. इथली पण काही मुलं नर्मदालयात राहतात. संध्याकाळी एका प्रचंड मोठ्या वटवृक्षाखाली गावकऱ्यांशी संवाद झाला. त्यात लोकांनी मुलांच्या शिक्षणविषयक अडचणी सांगितल्या. गावात सरकारी शाळा आहे, पण शिक्षक एकच. पहिली ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना एकत्र बसवून ते काय, किती आणि कसं शिकवणार? यामुळे आठवीपर्यंत मुलांना फक्त पाढे आणि थोडंफार हिंदी लिहिता वाचता येतं. याला उपाय काय? त्यांनी मलाच प्रश्न केला. या संवादात गावातल्या सरकारी शाळेतले शिक्षक पण होते. ते म्हणाले, दीदी, या गावात आदिवासींच्या जोडीने मानकर नावाचा एक समाज आहे. त्यांची शंभर सव्वाशे मुलं दिवसभर नुसती भटकत असतात, पण शाळेत येत नाही. शाळेत प्रवेश देखील घेत नाही. त्यांचं काय करायचं? शाळेत त्यांना निदान दुपारचं पोटभर जेवण आणि दोन गणवेश तरी मिळतील, त्याचीही त्यांना पर्वा नाही. शिक्षणविषयक अडचणींबरोबरच या गावासंदर्भात एक नवीन माहिती ऐकायला मिळाली. महाराष्ट्रातल्या शिरपूरजवळ वनसिंग बाबा आणि सुरेखा माताजी नावाच्या आदिवासी दाम्पत्याने शिवपंथ सुरू केला आहे. वनसिंग बाबा आता हयात नाहीत. ते कार्य आता त्यांच्या पत्नी सुरेखा माताजींनी सुरू ठेवलं आहे. त्यांची दीक्षा गावातल्या ऐंशी टक्के लोकांनी घेतली आहे. दीक्षा घेताना दारू, गुटखा, विडी सोडायची सुद्धा शपथ घ्यावी लागते. दर कोजागिरी पौर्णिमेला या शिवपंथी लोकांचा मेळावा वेगवेगळ्या ठिकाणी भरतो. शंभर टक्के आदिवासी वस्ती असलेल्या या गावात ऐंशी टक्के लोकांनी दारू, गुटखा, विडी सोडली आहे. ही क्रांतीच म्हणावी लागेल. गावात आता नियमितपणे जप आणि भजन कीर्तन होते, पण गावात मंदिरच नाही. ही खंत गावकऱ्यांनी व्यक्त केली. आमच्याकडे इतके पैसे नाहीत, त्यामुळे मंदिर बांधू शकत नाही. मी पर्याय दिला, श्रमदानातून आपण एक ओटा तयार करू. त्यावर याच गावची लेपाच्या नर्मदालयात शिकणारी काही मुलं येऊन पत्रे टाकून शेड तयार करून देतील. ते आता फॅब्रिकेशनच्या कामात तरबेज झाले आहेत. पत्र्याच्या व्यवस्थेसाठी मी काही प्रयत्न करेन, पण दिवसभर त्या ठिकाणी गावातली मुलं शिकायला येतील. संध्याकाळी भजन कीर्तन. तुम्हाला हव्या त्या देवाच्या मूर्तीची तिथे स्थापना करा.
मामाच्या घरी राहून बी एपर्यंत शिकलेली एक मुलगी या गावात आहे. ती या छोट्या विद्यार्थ्यांचा अभ्यास घेईल. तिला आम्ही दरमहा काही मानधन देऊ, म्हणजे तिलाही आर्थिक मदत होईल आणि मुलांचा अभ्यासही होईल. त्या मुली मुलीशी आज आमचं बोलणं झालंय. मला वाटलं गावकरी म्हणतील की या पत्र्याच्या शेड संदर्भात आम्ही विचार करून नंतर निर्णय देऊ, पण लगेचच नासऱ्याभाई म्हणाले, दीदी, जमीन मी देतो. सरपंच म्हणाले, विटा आणि सिमेंटची व्यवस्था मी करतो. नंतर गुजरातमधील भालोदच्या परमपूज्य प्रतापे महाराजांनी देखील लोखंड आणि वाळू यासाठी मदत दिली. धन्यवाद.